आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांच्या घरी आज गौराईंचं आगमन होणार आहे आणि उद्या गौराईंचं पूजन असणार आहे आणि त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी गौराईंचं विसर्जन असतं. हे तीन जे दिवस असतात ते अत्यंत शुभ मंगलकारक असतात, कारण बघा आधीच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असतं आणि त्यानंतर गौराईंचं आगमन होत असतं. त्यामुळे बघा हे जे दिवस आहेत गौरी गणपतीचे हे अत्यंत शुभ मानले जातात आणि या दिवसामध्ये आपल्याला गौराई आपल्या घरामध्ये असेपर्यंत या तीन दिवसामध्ये आपल्याला खूप छान साधा उपाय करायचा आहे. सोपा उपाय आहे, पण घरातील अलक्ष्मी दारिद्र्य दूर होण्यासाठी, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. वर्षभरामध्ये एकदाच करण्यासारखा हा उपाय आहे. या तीन दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही आज व्हिडिओ बघितला तर आज तुम्ही लगेचच हा उपाय करू शकता. जर तुम्ही उद्या बघितलेला असेल व्हिडिओ किंवा गौरी विसर्जना दिवशी बघितलेला असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या तीन दिवसामध्ये कधीही तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. खूप सोपा उपाय आहे. आपल्या घरामध्ये पैशाची तंगी असेल, खूप मेहनत करून खूप कष्ट करून आपण पैसे कमवत आहोत पण ते टिकत नाही आहेत किंवा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा सतत काहीतरी आर्थिक नुकसान होत आहे, खूप पैसा वाया जात आहे, वायफळ खर्च होत आहे किंवा आपण म्हणतो ना की लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे, घरामध्ये वादविवाद तंटे वाढलेले आहेत, कोणी कोणाचं ऐकत नाही, लहान मुले हट्टीपणा करतात किंवा जे घरातील लहान व्यक्ती आहेत ते कोणाचंच मोठ्या माणसांचं ऐकत नाही आहेत. तर अशा वेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये आजारपण आहे ते जात नाही आहे, सतत काही ना काहीतरी विचित्र गोष्टी घडत आहेत किंवा घरामध्ये आपल्या कुशल मंगल सगळं घडावं, आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद असावा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा असं प्रत्येकाला वाटतं. तर त्यामुळे हा उपाय जो आहे तो सर्वांनी करा. जरी तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करा. खूप छान, प्रभावी आणि तितकाच सोपा उपाय आहे. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, आपल्या कुटुंबावर लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहण्यासाठी हा उपाय जो आहे तो सर्वांनी करायचा आहे. खूप साधा सोपा उपाय आहे. मूठभर तांदळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्याकडे गौरी गणपती असतील तर गौरी गणपती समोर हा उपाय करा. गौरी गणपती नसतील तुमच्याकडे तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा उपाय करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. यासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. बघा हे जे तांदूळ आहे ते बऱ्यापैकी तुम्ही घेऊ शकता. पाव किलो घ्या तांदूळ किंवा अर्धा किलो घ्या तरीही चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे पाव किलो तांदूळ घ्यायचा आहे.
किंवा बऱ्यापैकी असं तांदूळ तुम्ही घेऊन ठेवा. एक डिश घ्यायची आहे तुम्हाला, थोड्या बऱ्यापैकी मोठी अशी डिश घ्या. त्यामध्ये हे तांदूळ जे आहे ते पसरवायचे आहेत. त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे. तांदूळ घेताना तांदूळ अखंड घ्या, तुकडा तांदूळ या उपायासाठी वापरू नका. तर मोठे जे तांदूळ असतात, आपण ज्याला अखंड तांदूळ म्हणतो ते घ्या. ते एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे. आता एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकता. पितळेचा घ्या, चांदीचा असेल चांदीचा घ्या, तांब्याचा घ्या, कुठलाही घेऊ शकता. किंवा पण पणती असेल तुमच्याकडे मातीची ती तुम्ही घेतली तरी चालेल. कुठलाही दिवा तुम्ही यासाठी घेऊ शकता. तर हा दिवा घ्यायचा आहे तुम्हाला. त्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप हे वापरणं खूप जास्त शुभ समजलं जातं. त्यामुळे जर गाईचं तूप तुमच्याकडे असेल किंवा तूप असेल घरामध्ये तर ते वापरा तुम्ही दिव्यासाठी. नसेल तर तुम्ही या उपायासाठी तेल वापरू शकता. शक्यतो तिळाचं तेल वापरलं तर खूप त्याचा रिझल्ट जो आहे तो चांगला मिळेल. तिळाचं तेल किंवा मग तूप तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे त्या तांदळावरती जे आपण डिशमध्ये घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो तुम्हाला गौरी गणपती समोर ठेवायचा आहे. डिश त्यावरती असा दिवा प्रज्वलित केलेला तुम्हाला गौरी गणपती समोर ठेवायचा आहे. गौरी गणपती नसेल तर देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. एखादं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तिथे बसून हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामधील अलक्ष्मी दूर व्हावी, दारिद्र्य दूर व्हावं, गरिबी दूर व्हावी, माझ्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढावा, पैशाची आवक वाढावी, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने वास करावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील नकारात्मक ऊर्जा सर्व दूर व्हावी. या दिव्याच्या प्रकाशाने माझ्या घरामध्ये नेहमी सर्व काही कुशल मंगल घर घडावं, माझ्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढावी, माझ्या घरामध्ये सर्वांमध्ये प्रेम आनंद असावा. तर अशी तुम्हाला प्रार्थना करून तो जो दिवा आहे तो तिथेच ठेवायचा आहे. जेवढा वेळ तो तिथे म्हणजे जेवढा वेळ तेवेल तेवढा वेळ तो तेवू द्यायचा आहे, आपल्याला विझवायचा नाही. जेव्हा त्या दिव्यातील तेल किंवा तूप संपेल तेव्हा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर उद्याचा दिवस पण, गौरी पूजनाचा दिवस पण आपल्याला तो दिवा जो आहे तिथेच ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे दिव्याला. आणि गौरी विसर्जना दिवशी देखील आपल्याला अशाच प्रकारे दिवा तेवत ठेवायचा आहे, त्यामध्ये तेल किंवा तूप टाकून तिसऱ्या दिवशी असंच पूजन करायचं आहे दिव्याचं. आणि गौरी विसर्जन जेव्हा तुम्ही करणार आहात तेव्हा काय करायचे आहेत, तर हा जो दिवा आहे तो विझल्यानंतर, गौरी विसर्जना दिवशी दिवा विझल्यानंतर तुम्हाला त्यातले जे तांदूळ आहेत डिशमधले ते घ्यायचे आहेत आणि तुमचा जो तांदळाचा डबा आहे त्या डब्यामध्ये तो थोडे तांदूळ तुम्हाला मिक्स करायचे आहेत आणि बाकीचे जे तांदूळ आहेत ते तुम्हाला एका दुसऱ्या सेपरेट डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये भरून ठेवायचे आहेत. आणि त्या दिवशी तुम्हाला गौरी विसर्जना दिवशी तांदळाची खीर बनवायची आहे आणि घरातील सदस्यांनी खायची आहे. सगळ्यात आधी तांदळाची खीर बनवल्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला ती माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे नैवेद्य म्हणून आणि नंतर ती खीर सगळ्यांनी खायची आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारे जे तांदूळ तुम्ही डब्यामध्ये ठेवलेले आहेत त्या डिशमधले, त्या तांदळाचे आपल्याला खीर बनवायची आहे. तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा बनवू शकता, असं अजिबात नाही की सगळीच खीर एकदम बनवा. जेव्हा तुम्हाला तांदळाची खीर बनवायची असेल तेव्हा तुम्ही या तांदळाची खीर बनवायची, थोडे तांदूळ घ्यायचे आणि त्याची खीर बनवायची. शुक्रवारी जर तुम्ही अशा प्रकारे ही तांदळाची खीर माता लक्ष्मीला अर्पण करून, माता लक्ष्मीला दाखवून जर घरातील सर्व सदस्यांनी ही खाल्ली तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचबरोबर घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा वाढलेल्या असतात त्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास जो आहे तो राहतो, लक्ष्मीची कृपा अखंड राहते. त्यामुळे बघा हा उपाय सर्वांनी करा. हे जे तांदूळ आहेत त्या डिशमधले त्यातले थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना देखील टाकू शकता आणि बाकीचे जे तांदूळ आहेत ते तुम्ही स्वतः ठेवायचे आहेत. आणि तुम्हाला जेव्हा वर्षभरामध्ये वाटेल की बाबा मला खीर करायची आहे, माता लक्ष्मीला अर्पण करायची, तेव्हा त्यातलेच थोडे तांदूळ घेऊन त्याची खीर तयार करून तुम्ही ती आधी माता लक्ष्मीला दाखवायची आहे, नंतर घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ती खायची आहे. दर शुक्रवारी जर तुम्ही अशा प्रकारे खीर केली तर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती होतो आणि नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा राहतो. पण आपल्याला याचा गोड पदार्थच करायचा आहे या तांदळाचा. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. गौराईंच्या या तीन दिवसामध्ये केलेला उपाय असल्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता या उपायामुळे राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत नाही आणि नेहमी माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे सर्वांनी या गौराईच्या तीन दिवसांमध्ये हा उपाय करा. व्हिडिओ जरी उशिरा बघितलेला असेल तरी एक दिवस तरी अशा प्रकारे दिवा तुम्ही या तांदळावरती ठेवायचा आहे आणि ते जे तांदूळ आहेत ते तुम्ही अशा प्रकारे खीर बनवून वर्षभरात तुम्ही कधीही खीर बनवू शकता. ते तांदूळ संपेपर्यंत तुम्ही थोडे थोडे तांदूळ वापरून त्याची खीर बनवून ती माता लक्ष्मीला अर्पण करून नंतर घरातील सदस्यांनी ती खाऊ शकता. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा म्हणजे सर्वांना हा तांदळाचा उपाय या तीन दिवसामध्ये करता येईल.